हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. सतराव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये जे वर्णन लिहिलं आहे ते वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, न हृष्यती असा हा जो शुद्ध भक्त आहे त्याला काही प्राप्त झालं तरीही तो एकदम हर्षित होऊन जात नाही, हरखून जात नाही. जसं सामान्यतः व्यक्तीला वाटत असतं की मला कोणीतरी पुत्र मिळायला पाहिजे, म्हणजे मला पुत्र व्हायला पाहिजे, किंवा मला कोणी अनुयायी मिळायला पाहिजे, फॉलोवर मिळायला पाहिजे. पण असा हा जो शुद्ध भक्त आहे तो असं काही प्राप्त झालं जरी तरीही तो हुरळून जात नाही, हर्षित होत नाही. त्याच्या जीवनात काहीही घडो, हा जो शुद्ध भक्त आहे तो दृढपणे भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं सुरूच ठेवतो. कुठच्याही गोष्टीने तो ती भक्तिमय कार्य थांबवत नाही. न द्वेष्टी म्हणजे त्याला अप्रिय गोष्ट काही प्राप्त झाली तरी तो शुद्ध भक्त त्या गोष्टीचा द्वेष करत नाही. आपल्या इंद्रिय तृप्तीच्या आड येणाऱ्या अनेक साऱ्या गोष्टी आपल्याला स्वीकारायला लागतात, पण शुद्ध भक्त आहे तो यामुळे विचलित होत नाही. शुद्ध भक्त आहे तो कोणतीही अप्रिय गोष्ट त्याच्या जीवनात घडली तरीही तो विचलित होत नाही. तो कुणाचाच द्वेष करत नाही, कुणाचाच अपमान करत नाही आणि कुणाचं वाईट वाईट होवो असं चिंततही नाही. तर उदाहरणार्थ भक्त प्रल्हाद आहे, त्याला आपल्या पित्याने हिरण्यकश्यपूने कितीतरी त्रास दिला, पण बाळ प्रल्हाद आहे त्याने कायम आपल्या वडिलांचं कल्याण व्हावं असाच विचार केला. न शोचती याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की प्रिय वस्तूचा नाश झाला तरी त्यावर हा शुद्ध भक्त शोक करत बसत नाही. जसं कुरुक्षेत्र युद्धभूमीमध्ये कौरव पक्षाकडून अर्जुनाचा जो पुत्र आहे अभिमन्यू तो मारला गेला. अर्जुनाने दुःख प्रकट केलं, मात्र नंतर लगेचच भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेने भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी अर्जुनाने युद्ध केलं. पुत्र शोक झाला आहे त्याच्या जीवनात, त्यासाठी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना कधीच दोष दिला नाही.
न कांक्षती म्हणजे प्रिय गोष्ट प्राप्त झाली नाही तरी ती प्राप्त होण्याची इच्छा, आकांक्षा शुद्ध भक्त करीत नाही. शुभ अशुभ परित्यागी म्हणजे शुद्ध भक्त जाणतोय की पुण्यकर्म आणि पापकर्म कर्म दोन्हीही मला कर्मबंधनात टाकणारे आहेत आणि त्यामुळे ह्या दोन्हींचा त्याग हा शुद्ध भक्त करतो आणि भगवंतांसाठीच तो भगवंतांच्या संतुष्टीसाठीच प्रत्येक कार्य करतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या सतराव्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.